ताम्हिणी घाटात कारच्या सनरुफवर दगड कोसळून महिलेचा मृत्यू. ताम्हिणी घाटात माणगाव तालुक्यातील कोंडेथर गावाजवळ दरड कोसळली. धावत्या कारवरील सनरूफवर दगड पडून झालेल्या विचित्र अपघातात कारमधील एका महिलेचा मृत्यू झाला आहे. पुणे येथून माणगावच्या दिशेने एक कुटुंब कारने प्रवास करत होते. कार ताम्हिणी घाटातून जात असताना अचानक डोंगरावरून दरड कोसळली. दरडीचे मोठे दगड थेट धावत्या कारवर येऊन पडले. सनरूफ फुटून मोठा दगड कारमध्ये बसलेल्या स्नेहल गुजराती या महिलेच्या डोक्यावर पडल्याने स्नेहल गुजराती गंभीर जखमी झाल्या. त्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आले. मात्र त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे त्यांचा कारमध्येच मृत्यू झाला. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.